वरवंडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. राहुरी तालुक्यातील वरवंडी खडकवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 79व्या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा संघटक, सहसचिव व ज्येष्ठ पत्रकार RR Jadhav यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र देत गौरविण्यात आले. या कार्यक्रमास युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अशोक मंडलिक, तालुका उपाध्यक्ष रमेश खेमनर, तालुका संघटक जावेद शेख, सामाजिक कार्यकर्ते गणेश सोळशे यांच्यासह ग्रामस्थ शिवाजी शिंगाडे, राजू शिंगाडे, बिराजी गडदे, केशव एनर, सोपान बाचकर, लहानू कोळेकर, दामू बर्डे, सागर नाडे, सुभाष शिंगाडे तसेच मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. याच दिवशी पावसानं जोरदार हजेरी लावून देखील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. चिमुकलांच्या भाषणांसह रमेश खेमनर, बालमभाई शेख, दीपक गडदे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीमती राऊत मॅडम आणि शेख मॅडम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री राऊत सर यांनी केले. SR24 news Rahuri प्रतिनिधी RR Jadhav.